गैरव्यवहार प्रकरणामध्ये अमेडियाला पाठवलेल्या एकवीस कोटी रुपयांच्या मुद्रांक शुल्क नोटीसची पहिली सुनावणी आज होणार आहे. कंपनीनं आपली बाजू मांडण्यासाठी अतिरिक्त वेळ मागितलाय आणि त्यानंतर नोंदणी मुद्रांक विभागानं ही सुनावणी निश्चित केली आहे. Parth Pawar भागीदार असलेल्या अमेडियानं खरेदी विक्री दस्त नोंदणी करताना इरादापत्र दाखवून पाच टक्के मुद्रांक शुल्क माफी घेतली होती, मात्र उर्वरित दोन टक्के शुल्क न भरता दस्त नोंदणी केल्याचं उघड झालंय. आता या प्रकरणी सहदुय्यम निबंधक Ravindra Taru निलंबित आहेत आणि कंपनी आणि तारू यांच्यावर गुन्हा दाखल आहे. आजच्या सुनावणीमध्ये अमेडिया काय मांडणी करतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.